अकोले तालुक्यातील अग्रगण्य पतसंस्था समजल्या जाणाऱ्या दुधगंगा पतसंस्थेच्या मुख्य शाखेत सालाबादप्रमाणे यंदाही महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी अकोले तालुक्यातील सर्व भागातून आलेल्या महिलांनी एकमेकीचं औक्षण करून एकमेकींना तिळगुळ देत वाण सप्रेम भेट म्हणून दिला. दिवसभर सुरू असलेल्या या हळदी कुंकू सोहळ्यात शेकडो महिलांनी सहभाग नोंदवला. या हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन दूधगंगा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन विठ्ठलराव चासकर यांनी केले होते. संगीताताई दिलीपराव भांगरे, वनिताताई भांगरे, किशोरी भांगरे, पूनम अनासाणे, राखी गांधी, अर्चना कर्डिले, सारिका वालझाडे, सारिका दिनेश शहा, रंजना पराड, ज्योती केदार, पुष्पाताई निगळे, विद्या परशुरामी, सविता घाटकर आदी महिला उपस्थित होत्या. तसेच पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीप शेठ भांगरे, संचालक डॉक्टर नितीन चासकर, संस्थेचे मुख्य व्यवस्थापक नवनाथ भोर, विशेष वसुली अधिकारी आर एम धुमाळ, त्याचप्रमाणे सर्व शाखा अधिकारी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी तेजस सावळे, अकोले.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.